Hello friends, Sarika Designsमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं तुम्ही पाहत आहात खूपच सुंदर असा लोटस बटवा मी बनवलेला आहे. तर आपल्याकडे कसं आहे, सिल्कचे ब्लाऊज पीस येतात किंवा काठपदर साड्यांचे ब्लाऊज पीस असतात बघा, आणि त्यातला कपडा थोडा थोडा शिल्लक असा राहतो. चांगले अट्रॅक्टिव्ह कलर असतात साड्यांचे आणि पिसांचेही. तर रेड, ग्रीन आणि येलो हे कलर तर फिक्स असतातच. तर त्यातल्या शिल्लक राहिलेल्या तुकड्यांपासून मी ही अशी मस्त अशी potali bag तयार केलेली आहे बघा, सुंदर अशी. तर मी एके ठिकाणी मंदिरात गेलेले होते, तर तिथं मला अशीच बॅग एका लेडीच्या हातात बघायला मिळाली. मी थोडा वेळ हातात धरून बघितली आणि कशी शिवलेली आहे हे बघून मी घरी येऊन लगेच तयार केलेली आहे बघा. आणि त्याचाच मी आज व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. खूपच सुंदर या बॅग्स तुम्ही पाहू शकता. असं सुंदर लटकन त्यालाही लावलेलं होतं. तर मी एका पोटली बॅगला लटकन लावलेले आहेत आणि एका पोटली बॅगला फक्त मणी लावलेले आहेत बघा. तर किती सुंदर असा छुमछुम आवाज असा या बॅगचा येत आहे. तर या अशा सुंदर बॅग्स मी कधी बनवल्या होत्या, तर जेव्हा माझं यूट्यूब चॅनल नवीन चालू झालेलं होतं बघा, तर तेव्हा या मी बॅग्स बनवलेल्या होत्या. आणि नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पाहिलेला नसणार आहे, कारण त्यावेळेस मला जास्त व्ह्यूज असे येत नव्हते चॅनलवरती. तर म्हणूनच मी तुम्हाला सगळ्यांना ही बॅग्स आवडेल यासाठी हा व्हिडिओ पुन्हा अपलोड करत आहे बघा. तर मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे किंवा कमेंटमध्ये पिनही करते मी. तर तुम्हाला ही जर बॅग कशी बनवलेली आहे हे जर पा बघायचं असेल तर नक्की जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथं आज मी तुम्हाला ह्या फक्त बॅग्सचा लुक दाखवत आहे. किती सुंदर अशा या बॅग रेडी झालेल्या आहेत बघा. सुंदर अशी potali bag लहान मुलींना कुठेही बाहेर जाताना किंवा आपण स्वतः मंदिरात वगैरे जात असू तर त्यावेळेस अशा बॅग्स घेऊन गेलं तर खूपच छान असं वाटेल बघा आपल्याला. तर व्हिडिओ जर तुम्ही पाहणार असाल तर नक्की बघा आणि अशी बॅग बनवा. आपल्याकडे कपडे भरपूर असे शिल्लक राहत असतात, छान छान साड्यांचे ब्लाऊज पीस वगैरे, एकदम महागातल्या साड्या असतात सिल्कच्या, तर त्याचे छोटे छोटे तुकड्यांपासून आपण अशी सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडी बॅग बनवू शकतो, lotus potali bag. तर बघा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.